अकोला जिल्ह्यातील एका शहरामध्ये राहणारा एक अविवाहित तरुण होता आणि तो त्या ठिकाणी शहरामध्ये राहत होता. मग त्या ठिकाणी राहत असताना त्या अविवाहित तरुणाची एका विवाहित महिलेसोबत मैत्री झाली होती. मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं होतं आणि प्रेमाचं रूपांतर यांचं आता एकमेकांच्या जवळ येईपर्यंत झालेलं होतं. आता मागच्या काही दिवसांपासून या दोघा जणांचे प्रेम संबंध मोठ्या प्रमाणात सुरू होते. पण मात्र तो जो तरुण आहे तो अविवाहित होता, तर ती जी महिला आहे तिचं लग्न झालेलं होतं. पण मात्र लग्न झालेलं असून सुद्धा तिला नवऱ्यापेक्षा जास्त प्रियकर आवडत होता. म्हणून तिनं काय केलं, प्रियकरासाठी स्वतःच्या नवऱ्याला सोडलं आणि त्या प्रियकरासोबत रिलेशनशिपमध्ये राहत होती. अनेक दिवस त्याच्यासोबतच घालवत होती. मग अशा पद्धतीनं दोघं जण सोबत राहत असताना एक दिवस ती जी तरुणी आहे तिनं गळफास लावून आत्महत्या केली आणि गळफास लावून आत्महत्या केल्यामुळं तो जो तरुण आहे तो परेशान झाला, बेजार झाला. त्यानं तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि घडलेलं संपूर्ण प्रकरण पोलिसांना सांगितलं. त्यांना पोलिसांना सांगितलं की मी एका महिलेसोबत रिलेशनशिपमध्ये राहत आहे आणि त्या महिलेनं अचानक गळफास घेतलाय, तुम्ही त्या ठिकाणी चला, पंचनामा करा, चौकशी करा, असं त्या तरुणानं सांगितल्यानंतर पोलिसांचं एक पथक घटनास्थळी गेलं. त्या महिलेचा मृतदेह तपासला, पंचनामा केला आणि पुढच्या तपासणीसाठी मृतदेह पाठवला. जेव्हा पोलिसांनी संपूर्ण पंचनामा केला, त्या मृतदेहाचा रिपोर्ट आला, तेव्हा समजलं की या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलेलं आहे आणि दडलेलं आहे एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. ज्या महिलेनं स्वतःच्या नवऱ्याला सोडून प्रियकरासोबत गेली होती, अनेक दिवस मज्जा मारली होती, त्याच प्रियकरानं त्या महिलेसोबत नेमकं काय केलं होतं हेच पोलीस तपासामधून उघड झालं होतं. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. जर तुम्ही हा व्हिडिओ इंस्टाग्राम किंवा फेसबुकवर बघत असाल तर तुम्हाला हा व्हिडिओ इथपर्यंतच बघायला मिळणार आहे. सविस्तर व्हिडिओ, पूर्ण व्हिडिओ तुम्हाला फक्त आपल्या यूट्यूब चॅनलला बघायला मिळणार आहे. उगाच अर्धी माहिती सांगितली, खोटी माहिती सांगितली अशा रिकाम्या गप्पा हाणू नका. जर तुम्हाला खरंच पूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे तर यूट्यूब चॅनलला या. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे अकोला जिल्ह्यातील अकोट शहरामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे आणि तारीख आहे 7 डिसेंबर 2025ची. 7 डिसेंबर 2025 रोजी रात्री 9च्या सुमारास किंवा 7-9च्या सुमारास एक तरुण त्या ठिकाणचा जवळच्या अकोट शहर पोलीस ठाण्यामध्ये गेला आणि त्यानं सांगितलं त्याच्यासोबत रिलेशनशिपमध्ये राहणारी एक विवाहित महिला आहे, त्यांना अचानक गळफास घेऊन आत्महत्या केली आहे, तुम्ही काय करा, लवकर जरा तपास करा, असं त्या तरुणानं पोलिसांना सांगितलं. पोलिसांचं एक पथक गेलं, तपास केला, पंचनामा केला, ते मृतदेह पोस्टमॉर्टम रिपोर्टसाठी पाठवला. त्याचा रिपोर्ट आला तेव्हा समजलं की त्या तर महिलेच्या अंगावर काही जखमा झालेल्या आहेत, तिचा गळा दाबलेला आहे आणि तिनं आत्महत्या केलेली नसून हा घातपात आहे, कारण की तिच्या शरीरावर काही ओळं उमटले होते, गळा दाबल्याचे निशाण उमटले होते आणि तिचा मृत्यू गळा दाबून झालेला आहे, त्यामध्ये तिने झटापट केलेली आहे हे सुद्धा समजलेलं होतं. मग सगळ्यात पहिले पोलिसांनी ज्यांनी तक्रार दाखल केली आहे त्याच तरुणाला पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि सुरुवातीला त्याला गोडी गोडीनं विचारण्याचा प्रयत्न केला, पण मात्र त्यांना उडवाउडवीची उत्तरं दिली, मी केलं नाही, असं नाही, तसं नाही तो म्हणत होता. पण मात्र पोलिसांनी मग पोलिसांच्या पद्धतीनं विचारलं तेव्हा त्यानं घडलेलं संपूर्ण प्रकरण सांगितलं. त्यानं सांगितलं की त्याचं आणि त्या विवाहित महिलेचं दोघा जणांचं प्रेम प्रकरण मागच्या काही वर्षांपासून सुरू आहे आणि ती नवऱ्याला सोडून याच्यासोबतच राहत होती, सगळं काही मनमोकळेपणानं करत होती. पण मात्र याच्यासोबत राहत असताना ती त्याला मानसिक त्रास देत होती, त्याचा छळ करत होती, म्हणून त्याला या सगळ्या गोष्टी सहन होत नव्हत्या, म्हणून त्यानं तिचा खून केला, गळा आवळला असं त्यानं पोलिसांना सांगितलं. आता हे सगळं सांगितल्यानंतर पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलेलं आहे, कायदेशीर कारवाई करून गुन्हा दाखल करून कारवाई सुरू आहे. पण मात्र सध्या समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडतायत, महिला, मुली, तरुणी यांच्यावर अन्याय अत्याचाराचं प्रमाण वाढत चाललंय, तर दुसरीकडं काही महिला लग्न झालेलं असून सुद्धा दुसऱ्या तरुणांच्या, पुरुषांच्या नादाला लागत आहेत आणि त्यांच्यासोबत कशा पद्धतीनं घडतंय हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावर लक्षात आलेलं असेल. जर त्या महिलेनं तिच्या नवऱ्यासोबतच ती राहिली असती तर कदाचित हा प्रकार घडला नसता असं अनेकांचं मत आहे. पण मात्र त्या महिलेनं स्वतःचा नवरा सोडून प्रियकरासोबत आली होती, तर मग त्या प्रियकरांना सुद्धा त्या गोष्टीची जाणीव ठेवायला पाहिजे होती. जी महिला तिचा नवरा सोडून त्याच्याकडे आली त्यानं तिला सांभाळायला पाहिजे होतं, आयुष्यभराची साथ द्यायला पाहिजे होती, कारण की त्यानं तिला नक्कीच आश्वासन दिलं असेल, याला माहीत होतं तिचं लग्न झालेलं आहे, मग हा तुला तिला म्हणला असेल की मी तुला सांभाळतो, तुझा सांभाळ करतो, तुझ्यासोबत लग्न करतो, असे आश्वासन सुद्धा दिलेले असतील. म्हणून यानं सुद्धा तिचा सांभाळ करायला पाहिजे होता, तिला चांगल्या पद्धतीनं ठेवायला पाहिजे होतं, तिच्यासोबत लग्न करायला पाहिजे होतं. पण मात्र असं गुन्हेगारीचं पाऊल उचलायला नव्हतं पाहिजे असं सुद्धा काही जणांचं म्हणणं आहे. पण मात्र त्यानं ते कृत्य केल्यामुळं त्याच्यावर आता कायदेशीर कारवाई सुरू आहे आणि आयुष्यभराची सजा त्याला मिळणार आहे. त्यामुळं आता या ज्या पद्धतीनं घटना घडतात त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा.
कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय, मीडियामध्ये जे दिसतंय तेच सांगायचं काम आपण ठिकाणी करत असतो. लोकांना सतर्क आणि सावध राहण्याचं आवाहन सुद्धा करतो, सांगत असतो, बघा कशा पद्धतीनं घडतंय, तुम्ही सुद्धा सतर्क व्हा, सावध व्हा. जर असं कोणासोबत घडत असेल त्याची माहिती तात्काळ जवळच्या पोलीस ठाण्यामध्ये द्या, जेणेकरून अशा पद्धतीच्या घटना घडणार नाही.